चला जॉईन व्हा सगळ्यांनी. आज आपण बघणार आहोत, सगळ्यांना दिसतंय का नीट? parts of speech मधलं खूप महत्त्वाचं जे आहे ते नाऊन. ओके, आपण काल काय बघितलं की व्याकरण कसं सुरू करायचं इंग्लिशमध्ये. जसं मी तुम्हाला सांगितलं की इंग्लिशमध्ये जर तुम्हाला अभ्यास घ्यायचा असेल मुलांचा आणि तुम्हाला थोड्याशा डिफिकल्टीज येत असतील तर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं प्रॅक्टिस करायची आहे. तर प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला जॉईन व्हावं लागणार आहे किंवा थोडा अभ्यास करावा लागणार आहे. आणि अभ्यास करायचा म्हटलं की काय होणार आहे, तुम्हाला थोडंसं कुठून तरी गायडन्स लागणार आहे, हो की नाही? गायडन्ससाठी तुम्हाला असा एखादा ऑनलाईन क्लास वगैरे असं जॉईन करावं लागेल किंवा एखाद्याशी लाईव्ह जॉईन करावे लागेल. काल आपण काय बघितलेलं, आपण बघितलेलं की grammar चा प्रकार कुठून सुरू होतो, तर parts of speech ने आपलं grammar सुरू होतं. आता parts of speech जेव्हा सुरू करतो तेव्हा नाऊन, हां म्हणजे खूप प्रकार आहेत. आज आपण एक नाऊन फक्त बघणार आहे. नाऊन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाव बघा ना, नाऊन म्हणजे नाव हे खूप महत्त्वाचं आहे. मग नाऊन म्हणजे काय असतं? कुठल्याही व्यक्तीचं नाव, ठिकाणाचं नाव, प्राण्याचं नाव किंवा वस्तूचं नाव, हे झालं नाऊन. आता नाऊन म्हणजे आपल्याला काय सांगतं की हे एक विशिष्ट असतं. नाऊन म्हणजे काय असतं? विशिष्ट नाव असतं ते स्वतः नाऊन. त्याच्यामध्ये खूप प्रकार आहेत, ते आपण पुढे शिकणार आहे. हे नाऊन आहे ना आपल्या सगळ्या म्हणजे पूर्ण ब्रह्मांडमध्ये नाव आहे, त्यामुळे आपल्याला ह्याची शिकण्याची जास्त गरज नसते. पण तरी पण असं जेव्हा आपल्याला शिकवायचं असतं ना कोणाला, तेव्हा आपल्याला शिकण्याची गरज असते. ॲक्च्युली ॲटोमॅटिकली आपण ते शिकतो पण आपल्याला ते माहिती नसतं. पूर्ण ब्रह्मांडमध्येच आहेत ह्या गोष्टी सगळ्या, त्या सगळ्या नाऊन आहेत. काय? प्लेस, प्राणी, वस्तू, ठिकाण, हे सगळं नाऊन आहे. तर एक्झाम्पल जर द्यायचं म्हटलं तर मोबाईल झालं, बिस्किट झालं, पूर्ण दुनियामध्ये ज्या पण गोष्टी आहेत ना त्या सगळ्या नाऊन आहेत. कोणतीही गोष्ट म्हणजे नाऊन. तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे? कोणतीही दुनियामधले, ब्रह्मांडामधली कोणतीही वस्तू म्हणजे नाऊन आहे. लक्षात येत आहे? नाऊन म्हणजे काय? तर कुणाचं पण नाव, व्यक्तीचं नाव, ठिकाणचं नाव, प्राण्याचं नाव, वस्तूचं नाव, त्याला काय म्हणतात? नाऊन. आता हे नाऊन आहे ना खूप असं मिक्स होतं सगळं. म्हणजे व्यक्ती व्यक्ती किती असतात? खूप व्यक्ती असतात ना, करोडो व्यक्ती असतात. ठिकाणं किती ठिकाणं आहेत? एका ठिकाणचं नाव तुम्हाला माहिती आहे का? प्राणी किती प्रकारचे प्राणी आहेत? वस्तू किती किती प्रकारच्या वस्तू आहेत. मग ह्या वस्तूंना नाव देण्यासाठी आपल्याला अजून काहीतरी ॲड करावं लागलं, म्हणून आपण काय केलं, त्याच्या टाईप्स बनवल्या, कॅटेगरीज बनवल्या.
त्याच्या कॅटेगरीज आपण हळूहळू शिकणारच आहोत. तर आता इथे बघा, आता नाऊन कसं असतं बघा. ॲक्टर, ॲक्टर, आता ॲक्टर किती आहेत, किती ॲक्टर आहेत आपल्या, आपण जे बघतो, आपण जेव्हा मूवीज बघतो किंवा आपल्याला माहिती आहेत की या वर्ल्डमध्ये जसे तुमचे काय फिल्म ॲक्टर असतात किंवा शॉर्ट फिल्म्स ॲक्टर्स असतात, म्हणजे कितीतरी ॲक्टर आहेत. हे कॉमन नावमध्ये येतं, तुम्हाला पुढे सांगतेच मी. Actor, tiger, USA, love, air, rain, animal, हे सगळं नाऊनमध्ये मोडतं. जेवढे शब्द आहेत ना ते सगळे नाऊन आहेत. आता तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघत असाल, आता तुमच्या हातात फोन आहे, आता तुम्ही ते जॉईन केलं म्हणजे तुमच्या हातात फोन आहे. तुमच्या आजूबाजूला ज्या पण गोष्टी आहेत, कबर्ड आहे, पेन आहे, पेन्सिल आहे, चेअर आहे, टेबल आहे, तुमचं स्वतःचं नाव आहे, बुक आहे, तुमच्यासमोर एखादा मिरर असेल, तुमच्यासमोर एखादी पिलो असेल, बेड असेल, हे सगळं नाऊन आहे. तर आपण एक एक्झाम्पल घेऊया. आपण बिर्याणी खाल्ली आहे ना सगळ्यांनी, जे व्हेज असेल त्यांनी व्हेज खाल्ली असेल, ज्यांनी नॉनव्हेज असेल त्यांनी नॉनव्हेज खाल्ली असेल. तर त्याच्यामध्ये जास्त काय असतं, तांदूळ असतात ना, राईस असतो ना सगळ्यात जास्त, आणि मग बाकीचं सगळं नॉनव्हेज असेल तर मग ते जे पण नॉनव्हेजमध्ये मोडतं ते, व्हेज असेल तर पूर्ण सगळ्या प्रकारच्या भाज्या. तर त्याचा हा इथे एक तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून मी सांगते. जे तांदूळ आहेत ना ते नाऊनमध्ये मोडतात. का? तर नाऊन तांदूळ हा सगळ्यात जास्त वापरतो आपण, हो ना? की असं आहे का की भाज्या खूप आणि तांदूळ कमी वापरतो, चावल कमी वापरतो? नाही ना. म्हणून हा एक नाऊन आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू ज्या ॲड करतो ना आपण, त्या पण नाऊनच असतात, पण त्यांच्यामध्ये टाईप्स असतात. लक्षात येते का सगळ्यांच्या? आता आपण ह्यातमधले पार्ट्स ऑफ स्पीचमधले आपण काय बघितलं, नाऊन बघितलं. तर त्या नाऊनचे टाईप्स काय आहेत बघायच्या. आज आपण फक्त दोन टाईप्स बघणार आहेत, कॉमन नाऊन बघणार आहे आणि प्रॉपर नाऊन बघणार आहे. आता कॉमन नाऊन म्हणजे काय आहे कोण सांगू शकेल? कॉमन नाऊन म्हणजे सामान्य नाऊन. दिसतं का तुम्हाला? इथे मी लिहिलं आहे, हा मी मुद्दाम हे तुम्हाला बनवून घेतलं आहे की तुम्हाला समजावं म्हणून. कॉमन नाऊन म्हणजे काय असतं, एक सामान्य नाऊन असतं, सामान्य नाव असतं. मग काय आहे? मुलगा. मुलं किती आहेत, किती मुलं आहेत जगामध्ये? मुलगी, किती मुली आहेत जगामध्ये? सिटी, लाखो लाखो सिटीज आहेत, त्यांची वेगवेगळी नावं आहेत, पण ह्या काही येतं सिटी म्हणजे कॉमन नाऊनमध्ये येतं. गेम, किती गेम्स आहेत, क्रिकेट झालं, फुटबॉल झालं, किती किती गेम्स आहेत, टेनिस झालं, इंडोर गेम्स, आउटडोअर गेम्स, हो ना. आता बुक, एक बुक असतं का? कॉमन नाऊनमध्ये तर बुक येतं आहे, पण ऑल टाईप्स ऑफ बुक्स येतात त्याच्यामध्ये. काय येतं मग? गोष्टीचे बुक्स येतात, परत तुमच्या कॉमेडी बुक्स येतात, मग तुमच्या नॉवेल्स येतात, मग तुमचे इन्फॉर्मेटिव्ह बुक्स येतात. ह्या सगळ्या बुक्समध्ये हे बुक आहे, हे कॉमन नाऊन आहे, पण त्याच्यामध्ये ऑल टाईप्स ऑफ बुक्स येतात. कार, इथं किती कार, किती प्रकारच्या कार आहेत. वॅगनर झाली तुमची, स्कोडा झाली, वर्ना झाली, किती किती खूप साऱ्या प्रकार आहेत. म्हणजे हे कार हा एक कॉमन नाऊन आहे. आणि मग त्याच्यामध्ये तुमची जेव्हा ती कारचं नाव येतं ना, तो आपण पुढे शिकणार आहोत की प्रॉपर नाव. कोल्ड्रिंक, पेप्सी, कोका कोला, किती कोल्ड्रिंक आहे, सगळ्यांना कोल्ड्रिंक माहिती आहेत ना, पण हा कोल्ड्रिंक आहे ना, तो एक कॉमन नाऊनमध्ये येतो. हे सगळं काय येतं, हे जे मी ह्या खूप कमी एक्झाम्पल्स दिलेत, मी खूप सारे उदाहरणं आहेत, ह्याच्यामध्ये तुम्ही रिलेट करू शकता. तुमच्या आजूबाजूला पण तुम्ही पहा की तुमच्यामध्ये काय काय कॉमन आहे. कॉमन आहे तर सिटीमध्ये, मी तर सिटी नाव घेतलं तर सिटी हा कॉमन आहे, पण सिटीमध्ये आता समजा पुणा सिटी आहे, तर त्या पुणा सिटीमध्ये किती एरियाज पडतात, सिटी एक कॉमन नाऊन झालं. ओके, आपण पुढे निघूया आणि पुढे बघूया आपण प्रॉपर नाऊन काय असतं. जर कोणाला काही डाऊट असेल तर नक्की कमेंट करा, आणि तुम्हाला जर याचा क्लास हवा असेल तर प्रॉपर क्लास घेणार आहे मी. जर तुम्हाला तुमच्या कमेंट्स वगैरे आल्या तर मी प्रॉपर क्लास घ्यायला सुरुवात करणार आहे. तर कमेंट दिली तर मग आपण चालू करूया. आता इथे बघा, हे काय आहे, प्रॉपर नाऊन काय आहे, अपोजिट टू कॉमन नाऊन. काय असतं? Opposite of common noun. हे जे कॉमन नाऊन आहे ना, प्रॉपर नाऊन आहे ना, ते कॉमन नाऊनच्या अपोजिट असतं. कॉमनमध्ये खूप साऱ्या गोष्टी ॲड होतात, कॉमन त्याच्यावरून तुम्हाला कळतं आहे. आणि प्रॉपर म्हणजे विशिष्ट नाव. जसं माझं नाव रुपाली, हे माझं प्रॉपर नाव झालं. मी एक गर्ल आहे, गर्ल म्हणजे कॉमन नाऊनमध्ये मोडतं, पण माझं प्रॉपर नाऊन झालं रुपाली. तसं ॲक्टर, मग शाहरुख खान असू द्या, नाहीतर माधुरी दीक्षित असू द्या, क्रिकेटर सचिन तेंडुलकर. आता हे काय झालं, एक प्रॉपर नाव झालं. प्रॉपर म्हणजे खास नाव. आता तुम्ही मग आता समजा तुम्ही क्रिकेट बघताय, ओके, आता त्या क्रिकेटमध्ये तुम्ही काय सांगता, किती खेळाडू बघता? फक्त एकटा सचिन तेंडुलकर खेळतो, MS Dhoni खेळतो? नाही ना. तर त्याच्यामध्ये क्रिकेटर्स खेळतात, पण तुम्हाला कुठला तरी एक प्रॉपर क्रिकेटर आवडतो ना, जसा सचिन तेंडुलकर कोणाला आवडत नाही, धोनी कोणाला आवडत नाही. तर ह्या सगळ्यांना ज्यांना त्या क्रिकेटर जसा कॉमन नाऊनमधून त्याच्यातून आपण एक प्रॉपर नाऊन शोधून काढतो, जसा कॉमन क्रिकेटर्समधून आपण सचिन तेंडुलकरला शोधून काढतो, ते झालं प्रॉपर नाऊन.
म्हणजे विशिष्ट नाव. सचिन तेंडुलकर जसा क्रिकेटर आहे, पण तो त्याचं एक विशिष्ट नाव आहे सचिन तेंडुलकर. माधुरी दीक्षित एक ॲक्टर आहे, कलाकार आहे. कलाकार तर ढिगाने पडलेत, हो की नाही? पण त्याच्यातलं तुम्हाला आवडतं, मला पण आवडत होती पहिली माधुरी दीक्षित, तर तुम्हाला आवडतं म्हणून हा एक प्रॉपर नाऊन झाला. एका कलाकाराचं एक प्रॉपर नाऊन उचललं मी आणि मी म्हणाले की मला आवडते माधुरी दीक्षित, हे झालं प्रॉपर नाऊन. कळतंय? आता हे जे प्रॉपर नाऊन आहे ना, नेहमी इंग्लिशचं आपण बघतो, मी मराठीमध्ये तुम्हाला का शिकवते, तर ज्यांना खूप डिफिकल्ट जातं ना हे grammar, त्यांच्यासाठी हे मराठीमध्ये घेतलं आहे मी. असं नका समजू की इंग्लिश आम्हाला मराठीमधून शिकवते, तर हे इझी करून शिकवते मी तुम्हाला. तर हे प्रॉपर नाऊन आहे ना, नेहमी कॅपिटल लेटरमध्ये सुरू होतं, लिहायचं असतं, लिहावंच लागतं, हा रूल आहे. आता जसं सचिन तेंडुलकरचं नाव मी फक्त इथे सचिन लिहिलं तर एस should be capital. कुठलं पण नाव लिहा तुम्ही, फर्स्ट लेटर कॅपिटल हवं. माझं नाव रुपाली तर आर कॅपिटल लिहिला. स्मॉलने आपण नाही सुरुवात करू शकत प्रॉपर नाऊनमध्ये. ओके, आता इंग्लिश, तर आपण काय शिकतो? इंग्लिश शिकतो, पण स्मॉल ईने तुम्ही प्रॉपर नाऊनमध्ये नाही लिहू शकत. हा प्रॉपर नाऊनमध्ये कॅपिटल लेटरच येतो फर्स्ट लेटर. सुरू करतानाच आपण मुंबई स्मॉल एमने मुंबई तुम्ही लिहिलं तर रॉंग होईल, कारण हा प्रॉपर नाऊन आहे. ह्याला नेहमी कॅपिटल लेटरनेच तुम्हाला लिहायचं आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त दोन प्रकार शिकलो, कॉमन आणि प्रॉपर नाऊन. पुढचे जे रिमेनिंग आहेत ना ते आपण उद्याच्या लाईव्हमध्ये शिकणार आहे. जास्तीत जास्त जॉईन करा, जास्तीत जास्त नॉलेज घ्या. जर तुम्हाला कमेंट, जर तुम्हाला क्लास हवा असेल, तुम्हाला प्रॉपर नॉलेज हवं असेल तर आपण एक सिरीज चालू करूया. म्हणजे मी क्लासची सिरीज चालू करेल, उदाहरणार्थ स्पोकन इंग्लिश किंवा grammar, त्याचे आपण क्लासेस चालू करू. समोरून जर तुमचे कमेंट्स आल्या तर मी नक्की चालू करणार आहे, कारण मला ऑडियन्स पाहिजेत. ऑडियन्स असतील तर मी चालू करणार आहे. तोपर्यंत लाईव्ह जॉईन करा, जास्तीत जास्त नॉलेज गेन करा. ज्याच्याकडून घेता येतं ना त्यांच्याकडून नॉलेज घ्यायचं आपल्याला, कुठे नाही कुठे याचा फायदा होतोच. ज्या गृहिणी असतील त्या म्हणतील आता की आम्हाला काही फायदा नाही, पण तुमच्या मुलांना शिकवताना तुम्हाला कुठे एअरपोर्टला गेलात, कुठे बाहेर गेलात, कुठे तुम्ही एखाद्या मॉलला गेलात, एखाद्याने तुम्हाला समोरून इंग्लिशमध्ये काहीतरी विचारलं तर तुम्हाला तिथे तुम्हाला ॲन्सर करता आलं पाहिजे. आज जग इतकं पुढे चाललं आहे, ॲडव्हान्स झालं आहे, सगळं कम्प्युटरचं जग झालं आहे, तर आपण मागे नाही राहायचं आहे. जेवढं शिकता येईल तेवढं शिका. आपल्या चॅनलवरती खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह आणि Motivational videos आहेत, नक्की भेट द्या. चला आता मी इथेच थांबवते आपलं लाईव्ह. उद्या पुन्हा जॉईन करा, 2 ते 2:30च्या दरम्यान माझं लाईव्ह येईल. थोडासा इकडे तिकडे टाईम होतो, पण आपण उद्या पण जॉईन करूया. चलो, thank you, bye bye.